हॅलो फ्रेंड्स, काय मित्रांनो तुम्हालाही पोलीस व्हायचंय 2024 मध्ये मित्रांनो तुम्हालाही वर्दी फिक्स करायची आहे. तर मित्रांनो वाट कसली पाहताय बघा, सरळ सरळ बघा मित्रांनो, आपला हा कोर्स आहे तुमच्यासाठी. 2000 पोलीस भरती 2024 मध्ये मित्रांनो ब्रह्मास्त्र, ओके, एकच वार वर्दी पार अशी आपली मित्रांनो बॅच बनलेली आहे. गणित आणि बुद्धिमत्तेमधील एकही मार्क्स मायनस होऊ द्यायचा नसेल तर मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅच जॉईन करा. या बॅचमध्ये मित्रांनो, या बॅचमध्ये मिळणार तुम्हाला 2023च्या सर्व प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण. ओके, राणे सरांचं जे संपूर्ण गणित पुस्तक आहे त्याचं टोटल मित्रांनो विश्लेषण, ओके, टोटल विश्लेषण आणि मित्रांनो ब्रह्मास्त्र सिक्वेन्स की ज्यामध्ये चॅप्टर वाईज या आधी विचारलेले सर्व प्रश्न, या आधी विचारलेल्या सर्व प्रश्नांचे एकूण एक प्रकार आणि प्रत्येक प्रकाराचे 3-3 प्रश्न मित्रांनो आपण ह्या ब्रह्मास्त्र बॅचमध्ये ऍड केलेले आहेत. लाईव्ह आहे, रेकॉर्डेड सुद्धा आहे. तर मित्रांनो विचार काय करतायत, चला तर फटकन पण प्ले स्टोअरला जायचं, BFC Academy नावाचं ऍप डाउनलोड करायचंय आणि आजच जॉईन करायचं मित्रांनो. ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे, फक्त आणि फक्त 599 रुपयांमध्ये मिळून जाईल. Okay friends.